इचलकरंजी महापालिकेचा पहिला महापौर हा शिवसेनेचा झाला पाहिजे आणि तोही पूर्ण बहुमतानं म्हणून आजच्या घडीपासून शिवसैनिकांनी जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेवर भगवा फडकविण्यासाठी तयारीला लागावे असे आदेश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांनी सोमवारी मातोश्री येथे आयोजित शिवसैनिकांच्या संवाद मेळाव्यात दिले इचलकरंजी महानगरपालिका स्थापन करण्यासाठी जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांचा पाठपुरावा अतिशय होता खासदार माने यांच्या माध्यमातून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी नगरपालिकेला महापालिकेचा दर्जा दिला हे करत असताना मोठ्या प्रमाणात निधी देऊन अनेक कामे मार्गी लावली आहेत यात रवींद्र माने यांचे मोठे योगदान आहे त्यामुळे येणाऱ्या पहिल्या महापालिका निवडणुकीत माने यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेवर भगवाच फडकला पाहिजे असा निर्धार करून कार्यकर्त्यांनी आतापासून कार्यकर्त्यांनी आत्तापासून तयारीला लागले पाहिजे असे आवाहन डॉक्टर नीलमताई गोरे यांनी केले त्या म्हणाल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अडीच वर्षाचा कार्यकाळ कार मिळाला या कार्यकिर्दीत त्यांनी इचलकरंजीवर विशेष लक्ष दिले होते रवींद्र माने जे प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवतील त्यावेळी क्षणाचाही विलंब न लावता मुख्यमंत्र्यांनी त्यास मान्यता दिलेली आहे शिवसेना म्हणून जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा जिंकायच्या आहेत हे लक्षात ठेवून शिवसैनिकांनी कामाला लागावे असे आवाहन त्यांनी केले राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आल्यानंतर विधान परिषदेच्या उपसभापती निलमताई गोरे या प्रथमच इचलकरंजीत आल्या होत्या त्यानिमित्ताने त्यांनी शिवसेनेच्या इचलकरंजी येथील मातोश्री भवनात कार्यकर्त्यांशी संवाद साधला यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते अंबाबाईची प्रतिमा देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले निवडणुकीत रवींद्र माने यांनी रात्रीचा दिवस करून खासदार माने यांना दुसऱ्यांदा संसदेत पाठवण्यासाठी कष्ट केले त्यांच्या होम स्पीचवर तब्बल चाळीस हजारांचे मताधिक्य देऊन लोकसभेत दैरसिल माने यांच्या रूपाने भगवा फडकिला त्यांनी केलेले हे कष्ट कदापि वाया जाणार नाहीत विधानसभेला त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिंदे साहेबही आग्रही होते परंतु महायुतीच्या जागा वाटपात काही कठोर निर्णय घ्यावे लागले यावेळी माने यांनी थांबण्याचा निर्णय घेत भाजप उमेदवाराला भक्कम साथ दिली त्याची दखल पक्षाने घेतलेली आहे त्यामुळे शिवसैनिकांनो काळजी करू नका रवींद्र माने यांचा लवकरच शिंदे साहेब सन्मान करतील असे नीलमताई गोरे यांनी शिवसैनिकांना आश्वासित केले त्यामुळे रवींद्र माने यांना लवकरच मोठी संधी मिळण्याची शक्यता आहे यावेळी माजी नगरसेवक महादेव गौड माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते पुंडलिक जाधव प्रमुख भाऊसाहेब आवळे प्रमुख सुशील खैरमुडे रवी लोहार प्रकाश पाटील चंद्रकांत शेळके इकबाल कलावंत महिला आघाडीच्या प्रमुख वैशाली डोंगरे युतीसेना जिल्हाप्रमुख सलोनी सिंत्रे स्नेहांकिता भंडारे रुपालीताई चव्हाण शकुंतला पाटील आदी उपस्थित होते